उद्या सेनगाव येथे आपल्या परभणी आणि हिंगोली जिल्ह्याला एकमेव मिळालेल्या राज्यमंत्रीपदा मेघनाताई बोर्डीकर या येणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यात अतिशय आनंद आहे. वास्तविक पाहता एक दोन दिवसापूर्वीच ते हिंगोली इथे येऊन पक्षाच्या संघटनेची बैठक घेणार होते, परंतु परभणी इथे कार्यक्रम असल्यामुळं त्या त्या दिवशी येऊ शकले नाही. म्हणून सेनगाव इथे हा तो कार्यक्रम ठेवला आहे. त्यांचा भव्य सत्कार आणि संघटनात्मक बैठक अशा प्रकारचा दुधात साखर असलेला कार्यक्रम आज भारतीय जनता पक्षाचा उद्या आहे. या कार्यक्रमाला माननीय प्रमुखानं नूतन आमचे आमदार मुटकुळे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष फुलाजीराव राहतील, उपाध्यक्ष राज्याचे गजाननराव घुगे, मी स्वतः व सर्वच पदाधिकारी पक्षाचे त्या ठिकाणी हजर राहणार आहे. माझी या निमित्तानं सर्व जनतेला विनंती आहे की उद्या सत्कार सोहळ्यानिमित्त आपण सगळ्यांनी या ठिकाणी हजर राहावं आणि नंतर सोहळा झाल्यानंतर जी पक्षाची पर्व संघटन पर्व बैठक आहे ती त्याच्यानंतर होईल, पण सोहळ्याच्या कार्यक्रमाचा आनंद सगळ्यांनी घ्यावा अशी आपल्यामार्फत सगळ्या मी आपल्या हिंगोली जिल्ह्यातील जनतेला विनंती करतो आणि तो सोहळा आनंदीमय हो अशा प्रकारची आजच सर्वांच्या वतीनं आग्रहाची विनंती करून त्या आनंद लुटावा अशा प्रकारची पुन्हा एकदा विनंती करतो.